डाळ हा मग डाळीच्या ह्याच्यात बॉटल आहे बहुतेक आज मताने तशी लई चॅप्टर आहे मग कशात काय दे आई तरी काही काही कसंही कर करते पण मतारे चॅप्टर आहे बाई काय काय का बांधून दिले बघू ग खोल बर काय काय दिले मग थोडं बघा ना कसं बांधून दिलं बुडीला सुट्टी बरोबर मेरे लिए एक बरं इकडे इकडे आण बरं मी सांगितलं होतं माय कॅरी बॅग मध्ये म्हणलं व्यवस्थित बांधून द्या म्हणलं नाही तर बुरा हवा आहे बुरा सोड आहे म्हणलं नीट बांधून द्या द्यायच्या असला बघा चुलीवर भाजून मस्त पापड्या दिल्या आता

Sí, claro. El gente se llama Lili para pasar. No?